नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आहे आठशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सहाशे चाळीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार चारशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आली आहे चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे साठ रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे दोन हजार तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आली आहे नऊ हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे साठ रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार तीस तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली आहे चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे साठ रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली आहे सातशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे सहा हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार चारशे सत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आली आहे चारशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे दहा रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आहे एक हजार एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सहाशे सदुसष्ट रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आली आहे चार हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे एक हजार आठशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये.
यापुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे पाच हजार रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे पाच हजार रुपये. तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.